सोबतच जाणार.
किती सोबत वीसला निघणार?
मग किती तारखेला निघणार तुम्ही?
हो, वीसला अंतरवालीतून पायी निघणार आम्ही आणि तिथं जाऊन तिथं जाऊन आमरण उपोषण सुरू करणार आम्ही.
अच्छा, किती तारखेला पोहोचणार? किती दिवस लागतील साधारण?
आता त्याचे टप्पे पाडतोच ना आम्ही. आहे आमच्याकडे वेळ तयारीला आहे, टप्पा पाडायला सुद्धा आहे. आम्हाला चार पाच दिवसात पोहोचू शकतो आम्ही, पाच एक दिवसात.
पण तुम्ही हे सांगताय की खूप लय मोठं आंदोलन करायचंय, किती दिवस चालू शकतं? का दिल्लीच्या आंदोलनाची पुनरावृत्ती होणार आहे? महिना दोन महिने किती दिवस आंदोलन चालू शकतं?
आंदोलन चालणार म्हणजे आरक्षणच घेऊन माघारी येणार, इतक्या दिवस चालणार.
किती लोक असतील सोबत साधारण?
आकडा आताच नाही सांगायचं ठरलंय आमचं, आकडा आताच नाही सांगायचा, पण आम्हाला किमान दोन ते अडीच लाख स्वयंसेवक लागणार आहेत, त्याची तयारी आम्ही उद्यापासून करतो.
ट्रॅक्टरच्या संदर्भामध्ये कारण वारंवार सोशल मीडियावर चर्चा होते, तुम्ही सुद्धा ट्रॅक्टरचा उल्लेख अनेक वेळा केला. ट्रॅक्टरचा काय रोल असेल या सगळ्या आंदोलनामध्ये?
नाही मग आम्हाला साहित्य न्यायला काय हातरायचं पांघरायचं न्यायचं कशात लोकांनी, ट्रॅक्टर असतील वाहनं असतील सगळं आम्हाला न्यावंच लागणार आहे.
पण मीन वाईल पिरियडमध्ये बराच अवधी सरकारकडे आहे, तुमच्याकडे आहे, या दरम्यान कुठली बातचीत होऊ शकते का किंवा चर्चा होऊ शकते का?
हो, त्याच्या आत आम्हाला काय हवस नाही ना मुंबईला जायची, त्याच्या आत त्यांनी चर्चा नाही, आरक्षण द्यावं.
नाही, पण तुम्ही सरकारला आता वेळ नाही, चोवीस पंधराचं म्हणाला होता, तरी पण एक वीस दिवसाची मुदत, वीस दिवसाचा वेळ सरकारच्या समोर मिळतोय.
त्यांना नाही, त्यांना एक घंटा बी नाही. आम्हाला तयारीला जायचं, हे जवळ सोपा विषय नाहीये. उठलं आणि मुंबईला जायचं, पोरं उपाशी मरतील.
पण सरकार सरकार तयारी करायला आता जर आला, म्हणजे तुमच्याशी चर्चा करायला, तर तुम्ही तयार आहात या पंधरा?
पण याच्यामध्ये याच्यामध्ये जर चर्चा
चर्चा करणार, चर्चा खुल्या, परंतु वेळ दिलेला नाही, कारण आम्हाला समजून घ्या, पोरं थोडे नाहीत, दोन तीन कोटी पोरं जाणार आहेत, उपाशी मरतील, तयारीला आम्हाला वेळ पाहिजे. उठलं उद्या गेलो तसं होणार
तुम्ही भाषणात एक मुद्दा मांडलात की वेगवेगळे लोक आंदोलन करतील किंवा वेगवेगळ्या सूर मांडतील आणि त्यासोबतच चर्चा पण करण्यासाठी येतील, त्यांच्याशी करू नका.
नाही. नाही, म्हणण्याचा उद्देश असा की कोणी करू नका, समाजाच्या सोबत राहा. समाज लढतोय, समाजाची फसवणूक आता व्हायला नको. त्यामुळं सरकार बोलवल, सरकार बोलवल, जाऊ नका.
थोडं खाली ठेवा, कॅमेरामध्ये दिसेना काय.
त्याचं कारण असं आहे, कारण तुम्ही जाल समाज मरल आपला उपाशी. समाजाच्या सोबत राहा, समाजाला सोडून कोणीच जाऊ नका, महाराष्ट्रातला कोणीच जाऊ नका, ही विनंती करायची.
पण पण दरम्यान आंदोलनाच्या संदर्भामध्ये जरी तुम्ही घोषणा केली असली आणि सरकारने कुठलं पाऊल उचललं, तुमच्यासोबत चर्चा केली, तर मग आंदोलनाची दिशा पुन्हा ठरवणार का?
समाज चाललाय. वीस तारीख ठरली, आंतरवाली ते मुंबई पायी मराठे निघणार, करोडोत निघणार, लाखोत निघणार, हजारात निघणार, पण मराठे निघणार आणि मुंबईला जाणार. आरक्षण घेतल्याशिवाय मराठे वापस येणार नाहीत. आम्हाला तिथं आमरण उपोषण करायचंय पाव असल्यावर.
ओके, हे सगळं झालं, तारखेचं झालं.
सर, तारीख तारीख वाढवायचं काय कारण?
आम्हाला वेळ पाहिजे ना, तयारी नाही करायची. ते का जवळ आहे का? हा, चारशे किलोमीटरवर जायचंय, उपाशी मारायचे का पोरं तिथं? पंधरा दिवस आमच्या हातात पाहिजेत, पूर्ण तयारी करायची, हातरायची, पांघरायची. इथं आम्हाला शेत्यात शेत्याच्या कामं सोयीला लावायचे, कारण आता वापस यायचं नाही आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय.
पाटील
उठलं आणि उद्याच निघा म्हणलं, काय पोराचे हाल होतील आहे का काही? हे बघा, सगळं बुद्धीनं चाणक्यानं काम करायला लागतं तर माणूस यशस्वी होतो. त्यांना जर म्हणलं असतं उद्या सकाळी चला, त्यांची उद्या सकाळी तयारी. तुम्हाला सांगतो दोन तीन दिवसात पोरं उपाशी मेले असते.
पण सरकारला संधी आहे आता, सरकारला
लढाई हरव हरायची का जिंकायची?
पाटील चोवीस तारीखला, एक मिनिट, चोवीस तारखेला अंतिम डेडलाईन आहे.
संधी आहे,
तुमचं आंदोलन वीसला आहे. चोवीस तारखेला डेडलाईन संपल्यानंतर वीस तारखेपर्यंत मग सरकारचं काय ऐकणार नाही का? चर्चा बंद करणार का? सरकारने जर चोवीसच्या नंतर चांगला पर्याय वीसच्या आत आणला तरी आंदोलन थांबवले जाऊ शकतं का?
नाही. वीसच्या आत जानेवारी याच्या आत जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर मराठ्याला जायचंच आरक्षणासाठी. नाही दिलं आणि एकदा जर चालायला लागलो वीस तारखेला, मग त्यांची चर्चा फिरच्या बंद.
पण सरकारने
पण वीस तारखेपर्यंत वेळच वाढवून देत आहे ना सरकारला तुम्ही.
त्यांचा काय समज, आम्हाला आमची तयारी करायची म्हणा. तुम्हाला सांगतो, हा उद्याच्याला मी आम्ही चला म्हणलं पोराला, तुम्ही बारकाईनं समजून घ्या, उगाच वेळ असला ना का काय काढू. काय असतं, दोन अडीच करोड ते तीन करोड मराठा समाज तिकडे निघाला. ही लहान आकडा नाहीये, बोलणं खूप सोपं आहे. याच्या टीमा पाडणं, याच्या सगळ्यांच्या दहा दहा हजाराच्या तुकड्या करणं. आम्हाला दोन ते अडीच लाख स्वयंसेवक लागणार आहे. त्यांची जेवणाची, खाण्याची, राहण्याची व्यवस्था आपण आपली करायची. त्यांना अन्नधान्य सोबत घेणं, त्यांना पांघरायला घेणं, त्यांना आथरायला घेणं, त्यांना लागणारे मेडिकल घेणं. नुसतं उद्या सकाळी म्हणलं चला ते निघतील, दोन दिवसात माघारी यायला लागल. म्हणजे आंदोलनाचा अपयश पदरात घ्यायचं का, विजय मिळवायचा सोडून?
पण ही तुमच्या तयारीसाठी मग
तयारीसाठी वेळ.
नियोजनबद्ध तयारी करून निघालो.
पण सरकारला संधी आहे ना मग ती.
हे आता ते त्यांनी ठरवायचं, आम्हाला त्याने घेणं नाही. आम्हाला वेळ पाहिजे वाहन करणं जाण्यासाठी.
पण सरकारने सांगितलं फेब्रुवारी महिन्यामध्ये.
कारण हे वाहनं जवळपास मी पहिल्यांदा सांगतो तुम्हाला, हे पहिल्यांदा सांगतोय, जवळपास दहा लाख वाहनं राहणार आहेत.
हा हा
कारण ते आम्हाला सगळ्या व्यवस्था आहेत त्याच्या, त्याच्यात साहित्य, झोपायचं, पांघरायचं, कपडे इतक्या दिवसाचे, त्याच्यात किराणा साहित्य, जवळपास दहा लाख वाहन आहेत, ते थोडे नाही आहेत.
पण हे एकत्र येत असताना त्या त्या ठिकाणी जर पोलिसांनी अडवलं किंवा प्रतिबंध घातला, कारण आता पुन्हा आता जसं मुंबईमध्ये नोटीस काढले तशा पद्धतीने नोटीस प्रत्येक ठिकाणी काढल्या तर ती कायदेशीर अडचण तुमच्या समोर येऊ शकते ना.
आम्ही जाणार, आम्हाला एवढंच माहिती आहे. त्यांनी आता तरी शहाणपणाची भूमिका घ्यावी, मराठ्यांचा प्रश्न निकाली काढावा. त्याचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला त्याचा आमचा नाविलाज आहे.
पण सरकार फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेतो म्हणताय, त्याच्यावर चर्चा होणार आहे.
ते फेब्रुवारी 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 तिकडे मग वाटायला जाऊ द्या. आम्हाला फेब्रुवारी फेब्रुवारी देणं घेणं नाही. आम्हाला तयारीला वीस दिवस पाहिजेत. मोठी तयारी आहे, हे लहान नाही आहे. आणि हारून माघारी नाही यायचं. हारून जरी माघारी यायचं असलं तर उद्या सकाळची तारीख पंचवीस डिसेंबर धरता येते, सव्वीस डिसेंबर धरता येते उद्या सकाळी. मी ते नाही करू शकत. मला माझ्या जातीला जिंकायचंय, माझ्या जातीच्या पोरांना आरक्षण द्यायचंय. गोरगरिबांचे लेकरं खूप वेदना सहन करतात, त्यांना विजय बघायचा आरक्षणाचा. म्हणून आम्हाला वेळ पाहिजे, कारण ह्या पंधरा दिवसात फुल तयारी पोरं करतात, समाज तयारी करतो. पाठीमागं शेत आहे साहेब, आम्हाला कापसं आहेत, गव्हाच्या पेरण्यात, हरभऱ्याच्या पेरण्यात त्याला पाणी देणं. पोरं तिकडे गेल्यावर इकडे सगळं जळून खाक होईल, सगळंच बघायला लागेल. कापसाची याचना जर दोन दोन झाल्या तोपर्यंत तर मराठ्यांच्या घरात सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कापूस येतोय, तीस टक्के राहिलेला माता मावल्या येऊ शकतात. आता त्यांनी पंधरा दिवसात पाणी दिलं तर गहू पोटऱ्यामध्ये येणार आहे, मग त्याच्यानंतर एकाच पाण्यात गहू निघतोय. आम्हाला सगळं डोकं लावून करायचंय, सगळं डोकं लावून करायचंय.
पण सर, तुम्हाला फक्त मुंबई नाही तर तुम्ही राज्याला सुद्धा प्लान दिलाय, महिलांना सुद्धा त्या आंदोलनात सहभागी केले.
हो,
पूर्ण राज्य तुम्हाला एकदम असं स्टक करून ठेवायचंय, बांधून ठेवायचं.
ते सरकारने ठरवायचं.
पण दहा लाख नुसते वाहनं म्हणताय तुम्ही, जर दहा लाख वाहनाचा अंदाज बांधला तर मग लोक किती असतील?
चला, तीन कोटीच्या पेक्षा कमी नसते, तीन करोड पेक्षा कमी नसते.
पण या दरम्यान सरकारने परत शिष्टमंडळ आणले अथवा जशी बोलणी होती तशी केली तर?
आमचं काय म्हणणं आहे, आंतरवाली सोडेपर्यंत तुम्ही मार्ग काढायचा असला तर काढा. आम्हाला तयारीला दिवस लागतायत. हे हे गाफीलपणा नाहीये, बोलणं खूप सोपं असतं, करताना लय अवघड आहे.
मोठं
हा मोठं नियोजन आहे, पंधरा एक दिवसाचा वेळ पाहिजे. हे काय उठलं आणि पळाले आणि लगेच परत बस धरून माघारी आले असं नाहीये. भूक लागली तर तिथं माणसाला पाच घंटे सुद्धा वेळ निघत नाही.
याचा अर्थ वीस तारखेपर्यंत सरकारसमोर वेळ आहे सरकार.
त्यात चर्चा त्यांनी चर्चा नाही, त्यात मार्ग काढला तर मराठ्याला आरक्षणच पाहिजे ना.
नाही, उद्या परवा चर्चेला आल्यावर
या काळात तुम्ही चर्चा करणार नाही का मग?
मी म्हणतो त्याच्या आत त्यांना मार्ग काढायला चान्स आहे. मार्ग म्हणजे आरक्षण द्यायला त्यांनी द्यावं, नाही दिलं आम्ही निघालो.
बर
पण एकदा आंतरवाली सोडली त्यांचा आमचा विषय संपला.
म्हणजे या दरम्यानच्या
वीस तारीख जरी दिली तुम्ही वेळ नाही देते, सरकारने खुश व्हायला पाहिजे.
चर्चा होणार
काय संबंध त्यांचा खुश व्हायला? आम्हाला आरक्षणच नाही खुश होऊन काय करतो?
वेळ भेटतोय त्यांना, पुन्हा पुन्हा वेळ भेटतोय
कायच वेळ भेटला ते फेब्रुवारी मध्ये.
आता या दरम्यानच्या काळामध्ये या दरम्यानच्या काळामध्ये तुमचं आंदोलन
म्हणजे या काळात तुम्ही चर्चा करणार का?
तुम्हाला सांगतो, ते आरक्षण मराठ्याला देणार नाहीत, ते मराठ्याचा अपमान करणार आहेत.
तुमची
त्यांना त्याचंच ऐकायचंय, मराठ्यांचं त्यांना देणं घेणं नाही, मराठा जातच त्यांना संपवायचे. त्याच्यामुळं आम्हाला तुम्हाला बघा, मी सांगतोय तेच खरं आहे. हे नुसते झुलट होणार आहेत आम्हाला कायमचे. आम्हाला आता झुलवत नाही राहायचं. आता आम्ही तयारी केली, आम्ही जाणार, आरक्षण घेऊन येणार, त्याशिवाय आम्ही येत नाही.
नाही
तुमचं काय बंद पडणार आहे त्याशिवाय आम्हाला नाही देणं घेणं. आमचे जीव बंद पडले तिथं, तुमचं काय बंद पडणार आहे मुंबई मुंबई?
या दरम्यान या दरम्यान पाटील, या दरम्यानच्या काळामध्ये तुमचा दौरा काय पुन्हा महाराष्ट्र दौरा असेल, या दरम्यान तुमची काय काय नियोजन?
वीस तारखेपर्यंत.
नाही, ते नाही ठरवलं, पण नियोजन मात्र आम्हाला पक्क उद्यापासून लागायला लागतंय. कारण ह्या जिल्ह्या जिल्ह्याच्या टीमा अडीच लाखापेक्षा कमी स्वयंसेवक आम्हाला चालणार नाहीत. आता आम्हाला अडीच लाख तरी किमान स्वयंसेवक लागणार आहेत.
तुम्ही भाषणामध्ये एक पूर्वी म्हणलं होती की हिंगोलीमध्ये जो दगाफटका झाला,
या काळात तुम्ही चर्चा करणार का? या
जर आरक्षण देणार असले तर चर्चा होईल. एकदा जर वीस जानेवारीला आम्ही अंतरवाली सोडली, चर्चा फेरच्या सगळ्या बंद. आणि जरी मधल्या काळात चर्चा झाल्या तरी ओपनच होणार.
बरं, एक हिंगोलीच्या सभेमध्ये हिंगोलीच्या सभेच्या वेळेस जे काही घटना घडली होती त्या घटनेचा एक रेफरन्स मागे दिला होता.
ट्रॅक्टरच्या संदर्भामध्ये.
यावेळेस तुम्ही सांगणार होते की तुमच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकतो किंवा तुमच्यावर काहीतरी प्रसंग येऊ शकतो, त्या संदर्भात तुम्ही काही सांगितलं नाही. तुम्हाला भीती वाटते?
आणि हल्ला झाला तरी मी मरायला भेट नाही, मी या समाजासाठी मरायला तयार आहे, भेट नाही. पण.